नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर बंदिस्त शेळी पालनात म्हणजे आतापर्यंत बंदिस्तच होतं. आम्ही 8 दिवसापूर्वीपासून शेळ्या सोडायला सुरुवात केलेली आहे. कारण ह्या वर्षी आमचा उन्हाळा म्हणजे ह्या वर्षी आमचा कितपत हिरवा चारा राहील काही सांगता येत नाही, म्हणून आम्ही आतापासूनच सोडायला सुरू केले शेळ्या. तर बाहेर सोडल्या शेळ्या तर ते निसर्गातून म्हणजे सगळंच भेटतंय त्यांना, आपल्याला काही वेगळं त्यांना शेळ्यांना द्यायची गरज नाही. पहिले गावोगावी, आता मी म्हणते ती बरोबर आहे का बघा, तुमच्या गावात जी सगळ्यात काही न करू शकणारा माणूस शेळीपालन करायचा आणि ती फक्त जायचा आणि शेतात मोकळे सोडायचा, रिकाम्या म्हणजे जी रिकाम्या जागा असायच्या गायरान वगैरे तिथं सोडून द्यायचा आणि एखाद्या झाडाखाली बसायचा आणि दुपारच्या ह्या ती माणूस जेवायचा त्यावेळेस ती शेळ्याला पाणी पाजायचं आणि डबल ती शेळ्या चारायचा आणि 4-5 वाजता आणून बांधायचा. त्यावेळेस त्यांना मिनरल मिक्सचर देण्याची गरज नव्हती, प्रोटॉन देण्याची गरज नव्हती, ना का कोणतंच औषध ते देतच नसायचे. कधी जर समजा शेळी एखादी आजारी पडली तरच डॉक्टरला बोलून घेतलं जायचं. अगर घरचं काही म्हणजे गावरान जे औषधं पहिले माहीत होते लोकांना ती ते करायचे. पण आता ही बंदिस्त शेळीपालन केल्यामुळं सगळ्या गोष्टी म्हणजे सगळं त्यांना मिळतंय का नाही ह्या बाबतीत म्हणजे माणसाला माहीतच होत नाही की जे आपल्याकडे अवेलेबल आहे असं ते चारा आपण टाकत राहतो, पण त्यांचं सगळं पोषण होण्यासाठी आपल्याला वरून औषधं देणं गरजेचं आहे. आता ते 2 शेर गहू घ्यायचोत आणि 2 शेर मका, हे दोन्ही झालं पहिली, आणि 2 शेर सोयाबीन आणि 2 शेर हरभरा असं घ्यायचो. तर ती 2 पायल्याचा भरडा करून आणायचा आणि म्हणजे मूग मीच घ्यायचा, असं कुणाचं ऐकून नाही, आमच्या आमच्याच डोक्याने केलं होतं ती. आणि त्याच्यात 1 किलोचं मिनरल मिक्सचर मिक्स करायचं आणि 2 किलो आपल्याकडं समजा 2 किलो असलं गूळ तर 2 किलो मिक्स करायचं, 1 किलो असलं 1 किलो. आणि आणताना जर समजा एखाद वेळेस आपल्याकडे त्या दुकानात कमी जास्त मिळाला तरी बी थोडं कमी जास्त टाकायचं, असं काही 2 किलोच गूळ टाकायचं तसं असं काही नव्हतं. तर कधी 1 किलो कधी 2 किलो गूळ टाकायचं आणि ती मिक्स करून ठेवायचं. पण काय होईल की त्या गुळामुळं मुंग्या लागायला लागल्या. आम्ही इथं म्हणजे ह्या शेळी पालनाजवळ राहत नव्हतो, आम्ही शहरात राहतो, जवळच्या शहरात, आणि तिथून येऊन जाऊन शेतात करतो. तर ती मला तिथून येऊन सगळं करावं लागायचं, सोयाबीन स्वच्छ करावं लागायचं, हरभरं स्वच्छ करावं लागायचं आणि मग ते भरडून आणायचं. आणि काय व्हायचं की भरडून आणायला गेलं तरी ते कधी बहुतेक ती माणसं काढूनच घेत असणार. म्हणजे ते प्रत्येकाच्या जवळ जनावरं असतातच खेड्यात आणि त्याच्यातलं ते काढून घ्यायचे दरवेळेस. मग ह्या गोष्टीचा आणि हरभऱ्याला काय व्हायलं, फुरफुरे लागायले, ती टिकवीन अवघड जायला. आता आमच्या शेतात हरभरा पिकतंय, सोयाबीन पिकतंय, फक्त आम्हाला गहू आणि मका विकत घ्यावी लागती, पण तरी आम्ही ती देत नव्हतं आता. तर ते असं कारण झालं. मग आम्ही काय केलं की गोदरेज कंपनीची पेंड आणायला सुरू केली आणि ती त्या पेंडीतूनच मग ते सगळं मिळायला लागलं आहे त्यांना. तर ती म्हणजे निव्वळ फक्त शेळ्यांसाठीचीच पेंड आहे आणि आम्ही आता ती फक्त तीच पेंड देतो. ही सगळं सोयाबीन ही बंद करून टाकलं आम्ही आणि फक्त तीच. आणि कधीतरी मग ती नसली तर मग खापरी पेंड देतो. म्हणजे शेळी जर वेली तर मग त्यावेळेस तिला 10-15 दिवस आपल्याच्यानं म्हणजे जेवढं जमतं आहे तेवढं पाव किलो, 2 छटाक 3 छटाक अशी पेंड एक 7-8-10 दिवस 10-15 दिवस त्या शेळीला देत असतो. तर असं म्हणजे आम्ही असं करतो.
या कारणानं ती भरडा बंद केला ह्या सगळ्या कारणामुळं. आणि आता गोदरेज कंपनीची गोळी पेंड आम्ही सुरू केलेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.